आपण आज उस्मानाबाद शहरामध्ये आहात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा ते शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, या दोन्ही पुतळ्याच्या मधला जो भाग आहे तो भाग आपण दाखवत आहात. आज पाऊस पडला आहे आणि या पावसानं या दोन्ही पुतळ्याच्या मधला रोड असा तुडुंब भरलेला आहे. गाड्या मधीच अडकत आहेत. लोकाला ये जा करण्यासाठी हा रोड आता सध्या कार्यरत नाही. पाण्यातूनच गाड्या लोक नेत आहेत. तो ऑटो बंद पडला बघा. ते एक व्यक्ती ऑटो ओढीत येतोय, ऑटो बंद पडला. हे गाडी बंद पडले. हे स्कूटर आहे, स्कूटर बंद पडलेले आहे. हा तुडुंब रोड भरलेला असतो. नगर परिषदचं दुर्लक्ष असल्यामुळे हा रोड प्रत्येक वर्षी असाच भरतो. 5 वर्षे, 10 वर्षे हा रोड आम्ही पाहतो. नगरपालिका नेमकं काय करते हे तुम्हाला वास्तव चित्र आम्ही दाखवत आहोत. शहर अंतर्गत रोड चांगले करण्यासाठी, नाल्या चांगल्या करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने 145 कोटी रुपये शहर विकासासाठी दिले आहेत. अशा पद्धतीनं त्या ठिकाणी निवडणुकीला उभारलेले राणा जगजितसिंह पाटलांच्या पत्नी अर्चनाताई पाटील, ओमराजे निंबाळकर लोकसभेमध्ये या दोघांनी निवडणुका लढल्या. निवडणुका लढण्याच्या अगोदर शहर विकासासाठी 145 कोटी रुपये शहराच्या विकासासाठी आले असं अशा पद्धतीचे डिजिटल राणा जगजितसिंह पाटलांनी लावले होते. नेमके ते पैसे गेले कुठे आणि कुठे वापरले हे आता प्रशासन, मुख्य अधिकारी CO madam, नेमके खरेच पैसे आलेच का निवडणुकीसाठी डिजिटल लावले होते हे काही माहीत नाही. पण शहरामध्ये असं वास्तव चित्र आहे.
हा रोड ब्लॉक झालेला आहे पाण्यानं, पूर्ण पाणीच पाणी. उस्मानाबाद शहरामध्ये पाणीच पाणी. बघा, हे लोक कशा गाड्या जातात, कसे लोक जातात, काय परिस्थिती आहे. धाराशिव शहराची ही वास्तव चित्र, वास्तव परिस्थिती आम्ही तुमच्या पुढे मांडत आहोत. शहर स्वच्छ शहर अशी परिस्थिती नगरपालिका सारखं लोकाला सांगते, आमचं शहर स्वच्छ शहर, आमचं शहर स्वच्छ शहर. हे शहर स्वच्छ आहे का? हे पाणीच पाणी, तळ्यातून लोक जातात असं वास्तव चित्र आता दिसत आहे. बघूया नगरपालिका या परिस्थितीकडे लक्ष देते का? हा रोड एकदम चांगला झाला पाहिजेत असं उस्मानाबाद शहराच्या जनतेचं मत आहे. आता नगरपालिका या रोडकडे लक्ष देईल का हे पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनल या चॅनलचा संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर.